पाचगणीचे नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल जाधव साहेब यांनी आगीपासून येणारी आपत्ती असो किंवा पावसापासून येणारी आपत्ती असो, यावर एक तोडगा काढलेला आहे. यासाठी त्यांनी काही यंत्रसामग्री, काही वाहन खरेदी केले आहेत व या सर्वांचा उपयोग करून जी आगीसारखी आपत्ती असो किंवा पावसामुळं गटार तुंबणे अशासारखे आपत्ती असो, यावर उपाययोजना करण्यासाठी त्यांनी आत्तापासूनच तयारी केली आहे. या संदर्भात आपण मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल जाधव यांच्याशी चर्चा करणार आहोत.
15व्या वित्त आयोगांतर्गत घनकचरा व्यवस्थापनासाठी आपण एक पाण्याचा टँकर घेतलेला आहे. त्यासोबतच त्याला अग्निशमनचं नोझल बसवून आपण जिथे पाचगणी शहरामध्ये अरुंद रस्ते आहेत, तर त्या ठिकाणी जायला अग्निशमन वाहनाला जी अडचण होत होती ती दूर करण्यासाठी म्हणून आपण ते नोझल अग्निशमन वाहनाला पाण्याच्या टँकरला बसवून घेतलेलं आहे, जेणेकरून आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला त्याच्यातून मार्ग काढता येईल. दुसरी गोष्ट, आपण जे काही गटर चोकअप होतात किंवा जाम होतात, तर त्याच्यासाठी आपण एक जेटिंग मशीन घेतलेली आहे. आणि अनेक वेळा आपत्कालीन परिस्थितीमध्ये पाणी उपसणं किंवा तिथला चिखलाचा उपसा करणं तात्काळ करणं गरजेचं असतं. याच्यासाठी एक मड पंप घेतलेला असून सोबतच काही वेळेला झाडं पडतात पाचगणीमध्ये, तेव्हा वाहतूक अडथळा होतो, तर ते दूर करण्यासाठी म्हणून एका ट्रॅक्टरला आपण डोझर लावून JCBसारखीच यंत्रणा नगरपालिकेची करण्याचा प्रयत्न केला आहे. यामधून भाडेतत्वावर जे काही JCBचा खर्च नगरपालिकेला सहन करावा लागत होता, तर तो यापुढे तितकासा करावा लागणार नाही. तसेच महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला अग्निशमन करण्यासाठी एक फायर बुलेट देखील प्राप्त झालेली आहे. जिथे जिथे अरुंद रस्ते असतील किंवा गल्लीमध्ये लहान बोळांमध्ये आपल्याला जिथे आग विझवायला जावं लागतं, अशा ठिकाणच्या आपत्कालीन परिस्थितीसाठी आपल्याला फायर बुलेट आलेले आहेत. त्याचा देखील याच्यापुढे निश्चितच उपयोग होईल. धन्यवाद.
नगरपालिकेचा खर्च जो दैनंदिन होत होता तो कसा कमी करता येईल यावर यांनीही ह्याच्यावर भर दिलेला आहे, जेणेकरून उत्पन्नातील जो वाटा खर्चासाठी जात होता तोही त्यांनी तो तिथे थांबवलेला आहे व येणाऱ्या आपत्तीलाही ते नेहमी तयार आहेत व कुठलीही पाचगणीमध्ये अशी आपत्ती घडली तर त्याली आपत्ती नाहीशी करण्यासाठी यांची यंत्रणा सज्ज आहे. या संदर्भात आत्ताच आपण चर्चा केली. महेश ननावरे, Dainik Prabhat, पाचगणी.